श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी दीपाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर येथे बघा, एवढे सारे मी ब्लाऊज हे रक्षाबंधनचे स्टिच केलेले आहेत. तर त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि बघा मी कशा पद्धतीने ब्लाऊज शिवण्यासाठी काढलेले आहेत आणि एवढे सारे ब्लाऊज शिवून झालेत. आणि हा सुद्धा खूप पसारा पांगलेला होता, तो सुद्धा व्यवस्थित मी लावून घेतलेला आहे. आणि माझं खूप दिवसाचं ब्लाऊज होतं शिवण्यासाठी, रक्षाबंधनच्या साड्यामध्ये मी काढलं होतं. तर ते ब्लाऊज काही माझं शिवणं झालं नाही. बऱ्याच वेळा असं होतं का जे कस्टमरचे ब्लाऊज आहे आपल्याला तेच ब्लाऊज शिवून द्यायची खूप ओढ लागलेली असते आणि आपल्या ब्लाऊजसाठी आपल्याला टाईमच भेटत नाही. तर मी आज किती ब्लाऊज कट केले ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ज्या मैत्रिणी आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओच्या अपडेट येत राहतील. तर बघा, आजच्या आज इथं मला पिको फॉलच्या ह्या दोन आणि ही जी जिम्मीचू साडी नवीन निघलेली आहे, इंस्टाग्राम व्हायरल साड्या तर अशा खूप आहेत पिको फॉलसाठी सुद्धा आणि त्याच्यावरचे ब्लाऊजसुद्धा स्टिच करायचे. ह्या ज्या तुम्हाला साड्या दिसत आहे ह्या एकाच कस्टमरचे ब्लाऊज आणि साड्या आहेत, पिको फॉलसाठी आलेल्या आहे आणि ब्लाऊजसुद्धा शिवायचे आहेत त्याच्यावरचे. तर ते मी हे तीन ब्लाऊज कट करायला घेतलेत आणि अजून कोणते कोणते जे आपले रक्षाबंधनचे आहेत ते सगळे ब्लाऊज बघा मी आता इथं कट करायला घेते. म्हणजे रक्षाबंधन अगदी 4-5 दिवसावरच आली होती आणि हा भरपूर दिवसाचा व्हिडिओ मी शूट करून ठेवला होता. तर व्हॉइस ओव्हर करून मी आता तुम्हाला तुमच्यासोबत हा शेअर करत आहे. तर याच्यातसुद्धा तुम्ही बघू शकता भरपूर असे ब्लाऊज आपल्याला स्टिचिंगसाठी आलेले आहेत. तर हे सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर आज पूर्ण ब्लाऊज किती कट करते मी, व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा मैत्रिणींनो. काही याच्यामध्ये कटोरीच्या आहेत आणि काही ब्लाऊज प्रिन्सेस कट आहे, काही ब्लाऊज डिझाईनचे आहेत, काही डेली यूजचे आहेत. तर बघा इथे आता ही सुद्धा इन्स्टा व्हायरल साडी आहे, त्याच्यावरचे सुद्धा भरपूर असे ब्लाऊज आहेत आलेले. तर ब्लाऊज पीस वगैरे मी पूर्ण काढून घेणार आहे आज. आणि जेवढे काही रक्षाबंधनला आपल्याला ब्लाऊज द्यायचेत तेवढे सर्व ब्लाऊज इथे मी कट करून घेणार आहे. आणि मग 4-5 दिवसावर रक्षाबंधन आली म्हणून मी आज सगळे जेवढे काही ब्लाऊज अर्जंटचे आहेत तेवढे सर्व कट करून घेणार आहे. म्हणजे मग एक एक ब्लाऊज आपलं शिवायला सोपं जातं कटिंग झाल्याच्या नंतर.
तर इथे मी आता एवढे ब्लाऊज मी काढून घेतलेत. पहिले एवढे कट करून घेणार आहे आणि मग नंतर बघूया दुसरे. तर हे बघा नेटचं ब्लाऊज आहे, हे सुद्धा नेटचंच ब्लाऊज आहे. आणि हे जे ब्लाऊज पीस दिसतात त्यामध्ये त्यांना ते नेट बाहीला यूज करायचे आणि ब्लाऊज पीस बॉडीला यूज करायचे. तर पूर्ण हुक आपल्याला लावून घ्यायचे ते ब्लाऊज होते.
तर 34 साईजचे मापाच्या ब्लाऊजचे.
तर कोणाकोणाला आवडतं बघा बॉडीला वेगळं आणि ब्लाऊजच्या स्लीव्जला वेगळी नेटची बाही लावायला आवडतं.
आणि पूर्ण ब्लाऊज हे फाटलंय बघा, कस्टमरला घालायला सुद्धा ब्लाऊज नव्हतं. तर हे त्यांचे खूप अर्जंटचे ब्लाऊज असे मला आले होते आणि गंमत अशी झाली.
डेली यूजसाठी हे ब्लाऊज होते. तर हा व्हिडिओ मी तुम्हाला नंतर सोडते.
तर अशा पद्धतीने मी आता माप टाकू, माप ब्लाऊजवर माप घेऊन ब्लाऊज कटिंग करणार आहे.
तर आपण समोरच्याच बघतो का नाही बाबा खरंच घालायला ब्लाऊज नाही आहे, खूप फाटले ब्लाऊज आणि अर्जंटमध्ये टाकलेत. मी या ताईचे जे ब्लाऊज शिवलेत दिले त्यांना ब्लाऊज अर्जंट वेळेवर शिवून आणि त्यांनी मला अर्धी शिलाई दिली आणि अर्धी शिलाई आत्तापर्यंत दिली नाही. तुम्ही बघू शकता रक्षाबंधनला आता किती महिने झालेत ते, तेव्हापासून आत्तापर्यंत मला अजून त्यांनी शिलाई दिली नाही. आणि नवीनच कस्टमर होतं बघा हे. तर मी टायमावर त्यांचे अर्जंट ब्लाऊज त्यांना घालायला नव्हते म्हणून त्यांना मी ब्लाऊज शिवून दिले आणि ब्लाऊज पीससुद्धा त्यांनी माझ्याकडंच घेतले, अस्तरसुद्धा मीच यूज केले होते. तर असे काही काही माणुसकी नसती बघा, आपण समोरच्याला माणुसकी दाखवायला जातो, माणुसकीने मी शिवून दिले त्यांना आणि त्यांनी बघा अर्धी शिलाई दिली आणि अर्धी शिलाई दिलीच नाही, अजून आत्तापर्यंत दिली नाही. आणि नवीन कस्टमर असल्यामुळे मला काय माहीत नाही आहे घर वगैरे कुठे आहे आणि नंबर पण मी घेतला नाही, ती माझी चुकी आहे. तर अशा पद्धतीने काही कष्टाचे फळ आपले, जी मेहनत आपण करतो ते आपल्यापर्यंत पोहोचत नाही बघा. तर मला असं आहे की मी नाहीसुद्धा म्हणता येत नाही, मी कोणाला जास्त असं नाही म्हणत नाही, जास्त फोर्स केल्याच्या नंतर मग मी त्यांना स्टिच करून दिले होते. आणि ह्या ताईचं बघा 30 साईजचं माप आहे आणि यांचे 3 ब्लाऊज आपल्याला कट करायचे. तर काही काहींचं असं असतं का ब्लाऊज झाला का लगेच पैसे देता, काही खूप इमानदार असतात. तर बघा माणुसकी दाखवायचा सुद्धा लाग राहिलेला नाही आत्ताच्या जमान्यामध्ये. तर येथे मी आता खडू घेते आणि अजून अस्तर बघतीये, मॅचिंग अस्तर काढून घेते. माझ्याकडे अस्तरसुद्धा असतात आणि ब्लाऊज पीससुद्धा आहे. साड्या वगैरे सेल करण्यासाठी मी ठेवत असते. ज्या नवीन ताई चॅनलवर आहे त्यांना माहीत नाही आणि आत्तापर्यंत मी काही शेअरसुद्धा केलं नाही, पण आपल्या इथून पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करीन.
तर चला तुम्ही पुढं व्हिडिओ कंटिन्यू करा.
आता आपण छान असं समोर शॉप, छोटंसं शॉप आपलं चालू करायचं आहे. त्यामध्ये आपण आता दीपावलीच्या साड्या वगैरे आणल्या की त्या तुमच्यासोबत मी व्हिडिओ शेअर करीन मैत्रिणींनो. तर कट पीसमध्येच मी इथे अस्तर काढून घेत आहे.
धाग्याचे सुद्धा आपण इथे अस्तर यूज करू शकतो, पण मी कट पीसमध्ये का घेते तर जसं कस्टमरची डिमांड असते त्या पद्धतीने आपल्याला अस्तर लावा लागतं. तर ज्याचं त्याचं बजेट असतं बघा. जे कट पीस आहे ते 25 रुपयाला मी सेल करते आणि जे ताग्यामधलं अस्तर असतं ते मी 30 रुपयाला सेल करते. तर मग कस्टमरच्या हिशोबानेच मला त्या जसं सांगितलं तसं मी ते अस्तर यूज करते. तर ह्या ताईंना कट पीसमधले अस्तर पाहिजे होते, त्यामुळं मी कट पीसमधलेच घेतलेत. तर बघा सर्व काही आता इथे मी अस्तर वगैरे काढून घेत असते आणि फॉल will सगळं एकदाच काढून घेत असते. म्हणजे रिला आहे सगळं एका वेळेस काढून घेतलं का परत आपल्याला शिवायला लवकर मग आरवळायची गरज पडत नाही, जागच्या जागी सगळं पटकन सापडून जातं. तर हे सगळे अस्तर मी 3 ब्लाऊज एकावर एक ठेवून आणि पेपर पॅटर्नवरून याची कटोरीची कटिंग करून घेणार आहे. तर पूर्ण मी आज किती ब्लाऊज कट केलेत तर मी इथे ह्या पद्धतीने एकावर एक अस्तर ठेवून 3 ब्लाऊज मी कटोरीचे चौथी साईजचे हे ब्लाऊज मी कट केलेले आहेत. आणि आज मी किती ब्लाऊज कट करते ते नक्कीच बघा. तर कंटिन्यू करा ताईंनो. तर एकावर एक अस्तर, एका मापाचे ब्लाऊज असले तर एकावर एक अस्तर ठेवून आपण कट करून घेऊ शकतो आणि एका मापाचे ब्लाऊज कट करायला काहीच अवघड जात नाही. तर इथे एका एका मापाचे 3-3 4-4 ब्लाऊज माझ्याकडे आहेत.
करून झाल्याच्या नंतर बघा अशी काही अवस्था होती घराची. 5च ब्लाऊज कट केलेत आणि एवढा सारा राडा. आणि हा ब्लाऊज मी घेते आणि ठेवून देते बघा. हा आजच ब्लाऊज आलाय आणि कट पण करून झालाय आणि स्वतःचा ब्लाऊज कट करायला घेतलाय बघा मी हा. पण बरेच वेळेस कटाया केल्या, खूप सारे ब्लाऊज शिवून बी झाले, तरीसुद्धा माझा ब्लाऊज कटाई करायचा नंबर काही येऊन नाही राहिला. आणि चालूच आहेत ह्या साड्यांचा पिकअप हॉल आणि हे ब्लाऊज. तर कस्टमरला साड्या दाखवल्या आणि भरपूर साड्या बघा इथं खाली पडल्यात. आता ह्या पण लावून द्यायच्यात. आता वाजलेत बघा 6, दिवाबत्तीचा टाईम झालाय आपला. बघा अशा काही साड्या आणलेल्या आहेत मी. एक एक सॅम्पल मी दाखवत असते, मग त्याच्यातले कलर वगैरे त्यांना जे आवडतील ते दाखवायचे. तर ह्या ज्या नवीन ट्रेंडिंग साड्या आहेत इन्स्टा व्हायरलवरच्या, तर ह्या मी जेवढ्या पण आणल्या होत्या तेवढ्या साड्या आपल्या संपल्यात. आणि रक्षाबंधनच्या अगोदर परत आपल्याला ह्या साड्या घेऊन यायच्यात. तर बघा एवढे ब्लाऊज कट केलेत. आता झाडून वगैरे घ्यायचं, दिवाबत्तीचा टाईम झालाय. भरपूर असे ब्लाऊज शिवून झालेत, पण माझा ब्लाऊज शिवायला काही नंबर येऊन नाही राहिला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा ताईंनो आपला. आणि ज्या नवीन ताई आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मग इशन्या म्हणाला चल जाऊन बघून येऊया. मग आपण काय गबसतोय बी, आपल्याला पण तेवढंच पाहिजे असतंय. आणि जाताना इथं कुणी तर मटकं फोडून तांदूळ टाकून गेलतं आणि ती पण मशानभूमीच्या बरोबर समोर. आणि हे कुणी टाकलं होतं आणि का टाकलं होतं आम्हाला काहीच माहित नव्हतं. तेवढ्यात राम्या म्हणला भुका पण लई लागल्या, त्या तांदळाचा आपण जिरा राईस करून खाऊया, चला घेऊन. परत इशन्याला म्हटले घे तू, पण इशन्या काय तयारच होत नव्हता, लय भिल्याला. पण तुमच्या भावानं कसा तर धाडस करून लावला की हात हात लावल्यावर मला लय जोरात करंट बसला. मग काय दिलं टाकून. पण इशन्या काय सुट्टीच देत नव्हता. कॅरीबॅग घेऊन आला आणि म्हटला धर मी भरतो यात तांदूळ सगळं. पण मला लय भ्या वाटाली, मी नाहीच म्हणत होतो. पण या इशन्यान जणू का मला आईवरनं शपथ घातली म्हणून पटापटा पिशवीत तांदूळ भरून घेतलो आणि आलो घरला घेऊन.
ए ए ए, नको. आई, नको वाटी जाऊ त्याच्या.
आल्या आल्या सगळ्यात पहिला तांदूळ एकदम खट्ट मध्ये धुवून घेतलो.
काय केलं?
तवर इकडे राम्यानं चुलीचं पण नियोजन लावून घेतलं होतं.
चुप.
मग काय भात घातला शिजायला. पण असं काय होईल मला कधी आयुष्यात वाटलं नव्हतं. जाळाचा फडकाच उडाला.
तर बघा आता इथे अनन्या झोपेतून उठून आलेली आहे आणि माझा थोडंसं पसारा आवरायचा राहिलाय आणि टॉमी सुद्धा तिच्या मागं मागं आहे. तर ती रडत होती इथं आणि आता मी झाडझूड वगैरे करून घेते आणि मग बघते बाकीचं.
तवर आपला इकडे जिरा राईस
अनन्या झोपेतून उठल्यामुळे रडत होती इथं. एकदा तिला जवळ घेतलं का मग ती खाली उतरत नाही, त्यामुळं मी पटापट काम आवरून घेत होते.
परत इशन्यासोबत असं काय होईल आम्हाला कधी आयुष्यात वाटलं नव्हतं. इशन्यान फक्त भाताचा एकच घास खाल्ला आणि इशन्या आडवाच झाला. इशन्याला अशा अवस्थेत बघितल्यावर माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण इशन्यानं डोळे पण पांढरे केलता आणि काय हालचाल पण करत नव्हता. इशन्यासोबत पुढे काय झालं हे बघायचं असेल तर
येथे टॉमी मस्त आमच्या घरात येऊन बसलाय आणि प्रणव इकडं मोबाईल पाहत होता, तर मोबाईलचा आवाज आपल्या व्हिडिओमध्ये येत आहे. तर मुलांना फक्त फोनच पाहिजे. मी जास्त माझा मोबाईल तर देतच नसते, पण त्याच्या पप्पाचा मोबाईल तो घेत असतो. तर तिला मी परत झोक्यात टाकून दिलं होतं आणि आता झाडून वगैरे घेते. टॉमी बघा लगे घरात येऊन बसतो बघा आमचा टॉमी. आणि कटाया केल्याच्या नंतर बघा असा राडा होतो घरामध्ये. तर परत पाटी घेऊन आलेली आहे अनन्या आणि मला म्हणते मम्मी मला खडू दे, आणि खडू घेते बघा. ती पेन्सिल असते का, ती पेन्सिल मी आणून ठेवत असते तिला ती.
खडूची पेन्सिल नसते का छोटी दगडी, ती आणून ठेवत असते. खडू नसते देत मी तिला, तर घेती बरं का आणि लगेच खाती. तर ते खाणं चांगलं असतं का नाही बघा, चांगलं असतं. डॉक्टरला आम्ही विचारलं तर ते म्हणाले त्याने कॅल्शियम वाढतं, काही होत नाही, पण खडू नाही द्यायचा, खडू खाल्ल्याला चांगला नसतो. त्यामुळं आम्ही ती कडकवाली जी लेखन असते ती लेखन मी तिच्यासाठी आणून ठेवली आणि ती काय रडणं.